नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचं नाव आहे त्याच्यासाठीची ती, भाग 1. वेळ रात्रीचे 2, हिवाळ्याचे दिवस, स्थळ देशपांडे निवास. तो हळूच दाराचं लॉक उघडून आत आला. घरातले सगळे झोपले आहेत याची खात्री केली. मग तो हळूच किचनमध्ये गेला. काही खायला मिळतं आहे का ते बघत होता. तेवढ्यात किचनची लाईट लागली. तसे त्याने त्याचे डोळे घट्ट मिटून घेतले. काय रे ए बोक्या, माझ्यापासून लपतो आहेस? त्याने एक दीर्घ श्वास घेतला. तू पण नाही, किती वेळा बोललो आहे की तू जेवून झोपून जात जा म्हणून. मला यायला किती वेळ लागेल मलाच माहीत नसतं ना. एवढं बोलून त्याने त्याच्या आईला मिठी मारली. गप रे तू, आईचा जीव तुला नाही कळणार. आईने बोलता बोलता बाजूच्या खुर्चीवर बसून घेतलं. एवढीच काळजी आहे माझी तर आण एक सून माझ्यासाठी. सगळं एकटीला करून मला कंटाळा आला आहे. त्याने त्याच्या आईकडे रोखून पाहिले. नको ना आई, परत परत तो विषय. आणि एकटी काय, काकू आहे, अंजू आहे, कोमल आहे आणि मी पण मदत करतोच ना. मग कधी? एकतर तू मला पण मुलगी पाहू देत नाहीस. तुझ्या मनात कोणी आहे तर तेही नाही. मी आणि बाबा किती दिवस पुरणार रे तुला? आईचे डोळे पाणावले. मी नाही म्हणतोय का लग्नाला? तो आईच्या समोर त्याच्या गुडघ्यावर बसला. फक्त थोडे दिवस. एकदा का अंजू आणि कोमल यांचं शिक्षण संसार मार्गी लागला की बघूया, बस. खुश? वाह, छान उपाय काढला आहे हो. तुला माहिती आहे ना, दोघींच्या शिक्षणालाच अजून 2-3 वर्ष बाकी आहेत ते. आई त्याच्यावर रुसली. बरं, मला काही महिने तर देशील? माझा पुण्याचा सेटअप पूर्ण होईल काही महिन्यात, मग बघूया. ओके? आता तरी हस ना प्लीज. तुला माहिती आहे ना तू हसल्याशिवाय मला जेवण जात नाही ते, तो म्हणाला. तेव्हा कुठे आईचा रुसवा सुटला आणि तिने त्याला जेवण भरवलं. तो महेश देशपांडे, 5.5 फूट उंची, गव्हाळ रंगाचा, पण चेहऱ्यावर प्रचंड आत्मविश्वास. नियमित जिम करत असल्याने मजबूत शरीरयष्टी. वय वर्ष 28. देशपांडे घराण्याचा मोठा मुलगा, घरात सगळ्यांचाच लाडका, भावंडाची मजबूत ढाल, सगळ्यांचीच मने जपणारा, वडिलांप्रमाणेच मेहनती, पण नाकावर भरपूर राग असणारा. तो रागही फक्त लोकांच्या काळजीपोटी होता. वडिलांचा व्यवसाय सांभाळून स्वतः त्याने एका कारच्या ब्रँडची फ्रँचायझीज मिळवली होती. त्याचा सेटअप तो पुण्यात करत होता. त्यामुळे त्याला आज यायला रात्रीचे 2 वाजले होते. त्याच्या घरी तो, त्याची आई शांता, वडील नारायणराव, त्याची बहीण अंजली, आजी कुसुम, आजोबा शिवराम, काका पांडुरंग, काकू रोहिणी आणि त्यांची 2 मुले कोमल आणि अक्षय असा एकत्र कुटुंबाचा परिवार होता.
घर काय एक महाल म्हणता येईल इतके मोठे होते. त्याचे वडील नारायण देशपांडे आणि त्यांचे लहान भाऊ पांडुरंग देशपांडे दोघांनी मिळून एका कपड्याची फॅक्टरी चालू केली होती. त्याचे रूपांतर आज एका नामांकित मोठ्या कंपनीत झालेले होते. अंजली आणि कोमल तर अजून कॉलेजमध्ये शिकतच होत्या. अंजली कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करत होती तर कोमल मेडिकल कॉलेजला डॉक्टर बनण्याच्या तयारीत होती. पण अक्षयला त्या बिझनेसमध्ये काडीचाही इंटरेस्ट नव्हता. त्याला त्याचे वडील, मोठे काका आणि त्याचा लाडका भाऊ महेशप्रमाणेच स्वतःच वेगळं काहीतरी करायचं होतं. त्याची आवड संगीतामधील होती, त्यामुळे त्याचे बिझनेसमध्ये लक्षच नव्हते. म्हणून त्याची आई पुत्रमोहापायी कधी कधी बाकीच्यांसोबत खडूस वागायची. त्यांचा स्वभाव तर सगळ्यांनाच माहिती होता. महेशचं लग्नाचं वय झालेले तरी तो काही ना काही कारण काढून टाळत होता. मग त्याच्या घरात हे असे संवाद वारंवार ऐकायला येऊ लागले होते. जेवण करून महेश त्याच्या रूममध्ये गेला. बाथरूममध्ये जाऊन फ्रेश झाला, कपडे बदलले. तो पण बराच थकला होता. त्याने लाईट लावायचे कष्टही घेतले नव्हते. तो तसाच बेडवर पसरला. त्याने नेहमीप्रमाणे बाजूच्या उशीवर हात टाकला. तो गोंधळला. आजची उशी त्याला वेगळीच लागली. त्याने त्याचा एक डोळा हलकेच उघडला तर त्याला एक मानवी आकृती दिसली. तसा तो ताडकन उठला आणि लाईट लावली तर त्याला ती दिसली जी स्तब्ध झालेली होती. मग काय, दोघंही एकसाथच ओरडले. तू तू काय करते आहेस या रूममध्ये? महेश म्हणाला. ओ रिअली? हे तर मी विचारायला पाहिजे. तू काय करतो आहेस इथे? ती चांगलीच पेटली होती. दोघेही बेडवरच उठून उभे राहिले होते. आता माझ्या रूममध्ये यायला मला कोणाची परमिशन लागत नाही. महेश पण पेटला होता. ही माझी रूम आहे. मला तर वाटतंय ना तूच जाणून बुजून इथे आला आहेस मला त्रास द्यायला. ती पण रागात होती. मला गरजच नाही आहे जाणून बुजून यायची, तेही माझ्याच रूममध्ये. ते तर तुझ्यासारख्या हडळीचं काम आहे, कुठेही घुसायचं. महेश अजूनच चेकाळला. हडळ शब्द ऐकून तिचा राग अजूनच उफाळून आला. मग काय, झालं सुरू महाभारत त्या रूममध्ये. दोघांचा पेटलेला आवाज ऐकून घरातील इतर दिवे पण पेटले. मग सगळेच महेशच्या रूमकडे धावले. रूम तर आतून लॉक होती, त्यामुळे आत काय चाललं आहे हे कोणाला काहीच कळत नव्हतं. सगळे एकमेकांकडे बघत राहिले होते. शेवटी नारायणरावांनी त्यांच्याकडे असणाऱ्या दुसऱ्या चावीने रूमचा दरवाजा उघडला. रूमच्या आतला अवतार बघून सगळ्यांनीच त्यांच्या डोक्याला हात लावला.
पूर्ण रूमचा अवतार करून ठेवला होता दोघांनी. चारही उशांचा फडशा पाडलेला होता. पूर्ण रूममध्ये त्या उशांचा कापूस पसरलेला होता. चादरी तर वाकड्या तिकड्या पडून ह्या दोघांकडे वाकड्यातच बघत होत्या. फ्लॉवर पाटचेही बळी गेलेले होते. फोटो फ्रेमांनी तर स्वतःहून पडणे स्वीकारले होते. उभे दिसले असते तर त्यांचा पण बळी निश्चित होता. बेडवरच्या बेडशीटचे तर हाल बघवत नव्हते. ती आणि महेश दोघांनीही एकमेकांना पकडलेले होते. तिने महेशचा गळा पकडला होता तर त्याने तिचे केस पकडले होते. लहानपणी भांडत होते तसेच सेम ते आत्ताही एकमेकांशी भांडत होते. शेवटी नारायणरावांनी महेशला पकडले तर शांताने तिला. नीतू शांत हो बाळा, शांता म्हणाली. मला नको शांत करू, ह्याला आधी बाहेर काढ. असं कोणाच्याही रूममध्ये जायचं नसतं, एवढे पण मॅनर्स नाहीत का ह्याला? नीतू चिडून बोलत होती. तुला आहेत ना मॅनर्स, मग तू का माझ्या रूममध्ये आलीस? आली तर आली, वरून माझ्याच बेडवर पसरून झोपली होतीस. महेश पण रागातच वडिलांच्या हातातून सुटायला बघत होता. इकडे अंजली, कोमल आणि अक्षयने एकमेकांना बघत नकारार्थी मान हलवली. कधी मोठी होतील हे दोघे? अंजली बोलली. हो ना, लहान होती तोवर ठीक होतं, आता इतक्या वर्षांनी भेटले तर म्हटलं सुधारले असतील. कोमलने रुक्मिणीसारखी पोच दिली. तरी मी म्हणत होते दीला तुमच्यासोबत ठेवा म्हणून, आता भोगा कर्माची फळ. अक्षयने एक उसासा टाकला. त्या दोघांना असे भांडताना बघून सगळ्यांनाच जाम हसायला येत होतं. अगं तुला डाव्या बाजूची रूम सांगितली होती, तू उजव्या बाजूच्या खोलीत आलीस. महेशची खोली आहे ही, शांता म्हणाली. तशी नीतू शांत झाली. ही त्याची रूम आहे. शांती आणि नारायणरावांनी होकारार्थी मान हलवली. हिचे भूगोल अजूनही लहानपणी सारखंच आहे, मंद, महेश विजयी झाल्याच्या आविर्भावात म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून ती परत महेशला मारायला धावणार तोच अंजलीने कोमल आल्या. दी चल त्या रूममध्ये. अंजली आणि कोमलने तिला खेचतच बाहेर नेले होते. जाता जाता तिने महेशकडे एक रागीट कटाक्ष टाकला होता. तेव्हा कुठे घर शांत झालं होतं. ही हडळ काय करते इथे? महेश वैतागत म्हणाला. गप रे, हडळ काय? नारायणराव म्हणाले. तिचं काम आहे इथं मुंबईमध्ये, म्हणून ती आली आहे इथे. चल झोप आता. एवढा मोठा झाला आहेस तरी लहान मुलासारखा भांडतोस. भांडू नको तर काय करू? महेश अजूनही चिडलेला होता.
ती आली की तुम्ही माझ्याकडे लक्षच देत नाहीत. नुसता तिच्या नावाचा जप चालू असतो घरात. काय आहे तिच्यात काय माहिती. चवळीची शेंगच जशी काय. I swear, ज्या पण घरात जाईल ना, ही त्या घराचं वाटोळ होईल. गप रे, आपल्याच घराला कोणी शाप देतं का? रोहिणी म्हणाली. काय म्हणाली तू काकू? महेश गोंधळला. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा पहिला भाग? कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.